त्या आता तो त्या तो तया काही म्हणा, तो त्या समयी शकुनी मामा एकांती भेटण्या आला. आपल्या महालामध्ये जाऊन बसला क्रोधागारामध्ये. तुम्ही म्हणाल बुवा असे काही त्यावेळेला गार आगार असायचे का? आगार म्हणजे खोल्या, क्रोधागार प्रेमागार तेव्हा शक्य होत होते. आता one B H K आणि वन आर के मध्ये कुठले आगार, सगळं क्रोध आणि प्रेम तिथंच म्हणाले. जाऊन बसला क्रोधागारामध्ये, तो मामांची स्वारी आली. आता शकुनी हे महाभारतातलं असं नाव आहे ना की शकुनी जिथं येतील तिथं अपशकून ठरलेलं. शकुनी जिथं येतील तिथं अपशकून ठरलेला, त्यांनी यावं मात्र. आणि बरं ते येत कसे होते हो, पाय असा असे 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 आले मात्र. आणि आल्याबरोबर भांजा, अरे एवढ्या दुःखात काय काय झालं, कसला विचार करतोस? आणि त्यावेळेला घडलेली घटना सांगावी. लक्षात आलं, अरे समोरच्याला जे दुःख आहे, समोरच्याला जे सुख आहे, त्या सुखाचं तुला दुःख आहे, मग त्यांना दुःख दिल्याशिवाय तुला सुख मिळणार नाही. मामा करा की त्यांच्या सुखाचं परिवर्तन दुःखात व्हावं. आणि म्हटलं आता आपल्याला सुख मिळावं, काय करावं म्हणून विचार करतायत दोघं. तर खळे मातुले काढिली एक युक्ती, अहो खळे मातुले काढिली एक युक्ती, नृपाला सती मानिली फार चित्ती, निघे अन्नस्थाली तुनी जा अपार, निघे अन्नस्थाली तुनी जा अपार, म्हणे आणणे स्थालिका तीच शीघ्र. सद्गुरुनाथ. उपाय सांगितला. म्हटलं या सुखाचं जे मूळ आहे ती स्थाली आपण आणायची. आणायची म्हटल्याबरोबर दुर्योधन म्हणाला, मामा कधी जाताय, तुम्ही जाणार आहात ना? अरे बाबा थांब, हे काम माझं नाही, मग तुझ्या मित्राला बोलाव. कोण मित्र? कर्ण. आता कर्णाला बोलव. अहो असं आहे, दासाकडे निरोप दिला आणि दासाकडनं कर्णाला निरोप, कर्णोपकरणी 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 करत जाऊन पोचला. आपल्या मित्रांना आपल्याला बोलावलंय म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये कर्ण महाशय आले हो महालामध्ये. आणि कर्णाला बघितल्याबरोबर शकुनी मामा म्हणाले, बरं झालं कर्ण आलास, आत्ताच्या आत्ता द्वैतवनात जायचं आणि द्रौपदीची स्थाली चोरून आणायची.
यांना कळेच ना. असं आहे, एखाद्या ठिकाणी जावं कोणीतरी बोलावलंय म्हणून, आणि ज्याचं काम आहे त्यांनी बोलायच्या ऐवजी त्याच्या स्वीय सहाय्यकानंच बोलायला सुरुवात केली तर काय करावं? म्हणजे नेमका म्हटले घोळ काय आहे तोच कळत नाही आहे. अहो म्हटले मामा थांबा, काय घडलंय? आणि घडलेला प्रकार सांगितला. बरोबर कर्णानं विचार केला, दुर्योधना अरे असं काय करतोस? त्यांच्याबरोबर तो कृष्ण आहे, कृष्ण. त्यामुळे तो ज्यांच्या बरोबर आहे त्यांच्या नादी न लागलेलं बरं नको. आणि कर्णानं विचार केला, अहो म्हटलं विप्रांना म्हणजे पांडवांना म्हटलं बापानं अन्न द्यावं आणि मुलानं काढून घ्यावं. तुम्ही म्हणाल बुवा म्हणजे? अहो बापानं अन्न द्यावं म्हणजे सूर्यपुत्र कर्ण आहे ना, स्थाली सूर्यनारायणांनी दिली होती, म्हणजे बापानं अन्न द्यावं आणि मुलानं काढून घ्यावं नाही जमणार.